आणि मी त्यांची राधा. एकविरा जायचं आपण खूप मजा करायची, तर तो दिवस आमचा कालचा आलेला आहे आणि आम्ही खूप मजा केली, एन्जॉय केली.
हा तुम्हाला जाम नाचलो आम्ही.
आणि आम्ही रात्रभर नाचलोय, अजिबात झोपलोच नाही, बडबड.
बघ परत.
आणि माझी लव्ह स्टोरी कधीच होणार.
आज मंगेश पाटलांचं नाव घेते, दिवस आहे खास.
हाय मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे सेकंड डे, म्हणजे तुमच्यासाठी असेल पार्ट टू. तर एकविरेलाच आहोत आम्ही आणि मस्तपैकी निघालोत वगैरे. आणि आमच्या इथे जेवण चालू आहे. काल एकविराईचं दर्शन घेतलं आणि आमचा स्टे होता एक दिवस. सगळीजण आहे, तुम्हाला आता ओळख करून देते सगळ्यांची आणि जेवण वगैरे करतात ते सगळं दाखवतो. आम्ही इथे सध्या फोटोशूट करण्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही निघालो. तर आता चला, आम्ही कशा दिसतोय सांगा कमेंट सेक्शन मध्ये. चला तर मी तुम्हाला जेवण करतात, नाव सांगा काकी.
सुहासिनी बाळाराम पाटील.
या आमच्याच काकी आहेत सगळ्या. आणि तुमचं
सुंदा गजानन पाटील.
काय बनवता तुम्ही पण सांगा तुमचं नाव. त्यांना माहित नाही ना नाव.
हो काय, मी प्रीती हेमंत पाटील.
वैशू ही आमची वैशू, सांगा ना.
हाय, वैशाली पाटील.
<laughs> तर सगळ्या इथे जेवण बनवतात.
वैशाली मंगेश पाटील.
हा, आणि हे मटण आहे इथे दिसते तुम्हाला. सांगितलं, अजून दाखवते, थांबा तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. उभेच आहेत, उभेच आहेत आमची मंडळी मंडळी सगळी. इथे चिकनच आहे, चिकन मटन सगळं चालू आहे. नाव सांगा तुमचं.
सुनीता. शुभांगी.
होय, प्रसिद्धी का आतमध्ये चालली, लाजली. <laughs> तर इकडे हे सगळे आमच्या दिसतात तुम्हाला बायका जेवण बनवतात. नाव सांग.
सरिता.
हा, सरिता पाटील ही
सोनाली वाडेकर.
इथं कापते आणि इकडे कापा काप चालू आहे दिसते तुम्हाला.
कोणाला सांगतोस?
पूजा लवकर नाव सांग.
तुम्हाला पाण्याने पूजा पाटील.
तर या सगळ्या आमच्या निघाल्यात, सगळी कामं करतात. ही भूमी आणि ही प्रसिद्धी.
तुझी सासू आहे ना, तिची जावस आहे आता विचार.
हाय कर हाय.
आणि ही माझी मम्मी, ही माझी मम्मी.
हा ते माहिती आहे ना. आणि हे काय बनवता इथं? चिकन. हा, तर इकडे आमचं चिकन चाललंय आणि तिकडे चाललंय मटन. तर अर्धे चिकन खातात, अर्धे मटन खातात, त्याच्यासाठी सगळे इथे. आणि काल मजा आली की नाही?
हो, जाम मजा, खूप सारी मजा केली आम्ही.
काय नाही टाकलंय.
कधीपासून ठरवलेलं ना?
हा, तेव्हापासून आम्ही ठरवलेलं का एकविरा जायचं आपण खूप मजा करायची, तर तो दिवस आमचा कालचा आलेला आहे आणि आम्ही खूप मजा केली, एन्जॉय केली.
हा तुम्हाला जाम नाचलो आम्ही.
आणि आम्ही रात्रभर नाचलोय, अजिबात झोपलोच नाही, बडबड बडबड बडबड, कोणाला झोपूच दिलं नाही.
<laughs> तर तुम्हाला आमची रूम दाखवते आता. ही आहे आमची रूम, ही घेतलेली.
ही आमची चिऊ आहे. हाय कर चिऊ. Thank you. आणि ही भूमी, भूमी ये तू पण हाय कर. हा, तर आमच्या छोट्या छोट्या सगळी पब्लिक पण आलेलीच आहे. आणि हे आमचे काका, हात करा. यांच्यामुळे आम्ही आलो इथे. फायनली आमचं सक्सेसफुल झाली ट्रिप. आणि ते सध्या तयारी चालले. हे बघा, हे चिकन आहे दिसते. सगळं मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. आता आम्ही चाललो खरेदीसाठी, शॉपिंगला चाललेलो. काहीतरी थोडंफार शॉपिंग घ्यायची आहे. अं, बघू काय आवडलं तर घेऊ. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन झाले. आम्ही खाली आज दर्शन घेतलं, काल वरती घेतलं आणि आज आपली खाली एकविरा आहे तिथे पण दर्शन घेतलं. सगळी जण बसली दर्शन घेऊन. थोडीशी खरेदीला आता जातो आम्ही. नाचलो बिसलो, पालखी होती तर बसलो आणि आता मी थोडीशी शॉपिंग वगैरे करतो. चला आता आपण डायरेक्ट जाऊ शॉपिंगला. गोला खातो काय
बघ परत.
फ्लेवर दाखवा गोळ्याचे.
काला कट्टा, ऑरेंज कट्टा. सगळी जायला निघाली घरी. तर अशा प्रकारे आमची पिकनिक संपली इथेच. संपली ना पिकनिक? आता परत कधी यायचं?
आता बघू चैताला जर आतो आता आम्ही आता ही पालखी येणार आहे एप्रिल महिन्यात, तेव्हा जर आलो आमचा बायचान्स येण्याचा हे झाला, योग आला तर आम्ही
प्लॅन झाला, परत येशील? नाही बोलते. येईल ती परत. तर आमच्या बॅगा बिगा सगळ्या इकडे. दुखाने घ्या,
आवाज नाही तो येतोय.
धरा, जाऊ जवळ धरा धरा.
आवाजच नाही येत.
एवढं जवळ.
हा येते.
लोणावळ्यावरून परतताना गाडी चालली फास्ट, मंगेश पाटलांचं नाव घेते, दिवस आहे खास.
वा वा वा.
नाही व्हिडिओ ब्लॉग. हो मी पण घेईल.
मी होते मळ्यात, चंद्र होता तळ्यात, विजय रावांचं नाव घेते, मंगळसूत्र बांधते गळ्यात. वा वा वा.
जोरात जवळ धरा, जवळ.
पदर साडी लावते फॅशनची, पदर लावते साधा, शरदराव रामा माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
कडक.
परत
जवळ धर ग. अरे इकडे बा, व्हिडिओ चालू माझी.
पाटलांचं नाव सुहासिनी घेते.
चला पुढे चला, चला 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 पुढे चला.
वाडेकरांची सून.
वाडेकरांची सून नाव घेत आहे आता सोनाली वाडेकर.
वाडेकरांची सून होऊन जाऊ दे. धरित्रीचा हिरवा शालू, निर्झराचा निळा काठ. धरित्रीचा हिरवा शालू, निर्झराचा निळा काठ. जयेशरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
ओ वा. पूजा पाटील झोपेतून उठून पण घेतलेला आहे चांगला उखाणा.
घेतला. पूजा पाटील परत.
हा, घ्या.
कपाली लावली टिकली चंद्रकोर, नयनरावांसारखे पती मिळाले, नशीब माझे थोर.
गोल आहे गोल. घ्या चल. ऐकताय ना? लग्नाची पत्रिका व्हॉट्सअप वर केली सेंड. सौरभ रावांची आणि माझी लव्ह स्टोरी कधीच होणार नाही एंड. आम्ही पोरी होतो म्हणून झाली एकविरेला मज्जा. आम्ही पोरी होतो म्हणून झाली एकविरेला मज्जा, नाही तर तुम्ही केली असती नुसती सज्जा सज्जा. बसली आता चाय प्यायला. ओ चा ओ इकडे बघा, चहा पिणाऱ्यांना जायचंय ना घरी? हा. इथून हो बोलते, हो हो हो, चला चला. हा झूम झालं. आणि आता आम्ही बसलोत, पण आमचा चाय अजून आलाय नाही. तिकडे झाला चाय पिऊन. हो वैशो. हम्म.
तर सगळे आता हावऱ्यासारखी चाय घेते. चहा म्हणजे सुख माझ्यासाठी तरी.
सुख तुला
जास्त आहे ना, एवढंच दिला काय अर्धा पाव पण नाही वाटत मला असं. ठीक आहे, आता मी चाय वगैरे पितो.
माईक पाहिजे ना आता. मी आहे आहे बोललो असतो नको. माईक पाहिजे होता.
ए माझी
ए खाली चला आणि बोला काय बोलायचं आहे ते.
ए चला.